पिवड्या, तू पुस्तक का फाडलं? तुला आता दादा लय हाणीन बर का. त्याला अभ्यास करू दे, तर ते अभ्यास करत नाही, अभ्यासाला बसलाय, तू त्याला ताप देतो, तुला काय वाटतं का? हा, काय अभ्यास करते का तू आता ABCD?
चिकटपट्टी लावली.
चिकटपट्टी लावलेलं परत फाडून काढलं का? हिला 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 इथनं उचल र. हा, एकतर ते पोरगा अभ्यास करत नाही, दुष्काळात 13वा महिना अभ्यास करायला बसले, वरनं तू ते काय काय अभ्यास करते? अभ्यास करते तू? थांब, म्हणू दे तिला ABCD. राहू दे ते, आपण परत चिटकू, राहू दे. हं, बोल बोल, ABCD बोल. हा, ABCD बोल, ABCD.
A B C D.
B.
E F G H.
हा, तसं असतं का? ए म्हण, ए बी. हा, इथं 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 काय हे? गर्ल अँड बॉय म्हण, गर्ल. ही तिथं तिथं नाही, ही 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 पान धर, ही पान फाडलेलं धर. A for apple, A for apple. ए, ती तुला शिकवते ए फॉर. कुणाच्या पोटचा कट मारला? ए ए आप्पा, कठीण करून आलाय तो. हा, आणि असला कसला कट मारलाय हा? A for apple कुठे आहे? A for apple, apple काय? ऍपल. तू आधी पप्पा आणि मम्मी म्हणायला शिकू नको, फक्त ऍपल म्हणायला शिक. A for apple. हा, काय ए?
L B C.
तुला ABCDच्या पुढे येतं का काय? होय रे? हा, तिला लागला शिकवा. काय? B, B for Bolero. हसती काय? C for Celeiro. Cat. अयो, कॅट म्हणली ती, कॅट म्हणली आता. C for cat म्हणली ती आता. अरे, म्हणली ती आता. काय म्हणली की पिवड्या? थांब की, तू तिथं उचलू नको. D for dog. ऐक, D for dog. थांब रे कृष्णा. E for elephant. Krishna, E for कशा कशा ती दाबायला देतोय आपा इधर. हा, ABCD म्हण. E B C D E F G H I J K Z म्हण. म्हण की अभ्यास कर, अभ्यास कर म्हणतो तुला पिवड्या. ती दादासारखी डहर असेल काय? आली आई तुझी. जावा आईकड जावा. आई अडाणी, तू ये अडाणी. काय बघत ती? ये ये, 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 पुस्तका बसून तुझ्या आईने अभ्यास केलता का? होय ग? उतर खाली, उतर, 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 नीचे उतर.
फाडलं होय.
फाडलं ए.
ए, गप्प आहे.
दम टाकते. काय ग, काय ग चुना आप्पा, काय तुझं म्हणणं आहे?
आता हे चालत नाही की हो.
काय म्हणणं तुझे?
मी काढू?
काय काय काय?
काय करू? काढ.
ए, तुझा अभ्यास आम्ही काढायचा, आम्ही शाळेत जाऊन बसू का मॅडम पुढं? होय रे, होय.
कसं काढायची मला सांग.
शाळेतल्या गोळ्या खाय तो जाशील नाही, आम्ही डबी काढू होय तुझं.
ए, कसं काढायचं ही सांग की.
ही कशी काढलंय बघ.
ए ए कृष्णा.
कसं मला नाही की येत.
थांब ए, तू कुठं चालला?
अरे सांग.
कृष्णा, बघ पोरग.
आला काही मला येत नाही काढता.
बघ, तुझा भाव पळून गेला अभ्यासाचं नाव काढलं की.
ला काय नाही.
काय बघ ती काय माझ्या करतो, बघ ती काय राहिलेला त्याचा अभ्यास तू कर. त्याला दे.
कोणाला?
तिला दे, राहिलेला अभ्यास करायला दे, दे. चल कर अभ्यास.
हा बाई.
दे तिच्याकडे वय.
हं, करा.
चल, राहिलेला अभ्यास कर, ली. वा ग वा, कुठला अभ्यास आहे बाई ही? पिवड्या, तू कोणचा अभ्यास आहे? हं? कोणचा अभ्यास आहे ह्यो? दिवसभर काय केलं?
मग दिवसभर काम करू माझ्यासोबत.
काय केलं दिवसभर?
आमचं 4 वाजता काम झालं सगळं.
बघ तिचा रेगोट्या बघ आता.
अहो, तेवढं तर येतंय.
अभ्यास करते बघ, बघ कसं लिहिती या, बघ कसं बोट धरती या, बघ तिकडल्या वयत गेली, बघ फाडेल पानं, कार्यक्रम करेल. पोरगी लवकर शिकत असते. बघ थुका लावू लावू शिक पाण्या उलटती या, बघ लागली लिहायला. पिवल्या, अग माझं पिलू हुशार.
हो का, पिवड्याला हाताला गिरून काय झालं?
टकला हैवान.
केस आल्यात 11 दिवसात.
घेतलाच बाई मोबाईल. ठेव.
बोल, आत्याचा फोन आला. हॅलो.
ठेवा.
हॅलो आत्या.
ए, फोन ठेव. कसे बघते ना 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 नाही. अयो अयो, इंजन चालू झालं. नाही बाळा, एक फोन लावून दे तिला. बघ तिचे नाटके बघा.
थांबा आत्याला.
उई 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 उई, वा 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 वा. ओ दर दर बाळा दर. वा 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 वा.
चांगले होईल.
बघितला बघितला, कसली नाटकी करते पोरगी. आता भोंगा पसारा होता, आता गप बसली या तेवढ्या.
जरा आत्याला फोन लावला, बोला.
तो डोळ्यातनं पण पाणी आलतं, लगेच गप बसली, एका मिनिटात गप बसली. थांबा, त्याला दम टाकतो. रेषा मारते काय?
ना ना, बोला आत्या.
आत्या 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 आत्या, ओ ओ वा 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 वा
हॅलो ताई, पिवड्याला बोला.
हॅलो म्हण.
नाव सांगती तुमचं आत्याला.
सांग. ओ, ते बोलती काय?
बोलती, नाव सांगती तुमचं.
पिवड्या, तू माझं नाव सांगते बाळा?
हॅलो ताई.
माझं नाव सांगते बाळा?
ताई.
अगं, माझं पिल्लू नाव सांगतं माझं. नाव सांगते, थांब, दे तिला लिहायला.
हॅलो. ताई, अहो पिहू नाव सांगती त्यांचं.
पिहू? पिऊ, ओ ग, अ ग, कशा असते. हा, चल. पप्पा म्हण.
हा, त्यांचं नाव सांगती, खवळत्यात म्हणून.
पप्पा म्हण.
सांग.
पप्पा म्हण, चल.
खवळ.
पप्पा म्हण.
सांग, नाव सांग, बोला त्याला.
दम टाकू का तुला? दम टाकू, दम टाकू का?
गा बसा की.
या, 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 या. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ. थांब आता बघते तुझ्याकडे, बघितलं तर रागाला जाते. बघ की पिवड्या, इकडे बघ.
तुला माहिती.
पिहो, पिहो, वर बघ बा. अगं, वर बघ म्हणलं बा. न न अगं ना मा पिलू नाही. ओ ओ ओ, ले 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 ले.
नाही, ले ले आल्या आल्या आल्या.
हो हो हो, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ पिहो.
ग बसा की.
थांब की, रागा डोळे वटारला केले बरं लागते. ए पिवड्या, इकडे बघ. पिहो, पिहो. चितार रंगावलं तिने. हो, इकडे बघ, इकडे बघ की बाळा.
का लेकराच्या डोळ्यात पाणी आलं.
पिहो, इकडे बघ, माझ्याकडे बघ.
ना नाही. व व व व व व व.
मायलेकीचा लाड. पप्पा म्हणते बघ.
नको पप्पा म्हणून तुला खवळत.
चल सर, ओके बाळा, गुड नाईट, गुड नाईट. माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, हो, इकडे बघ.
थांबा, व्हिडिओ कॉल आलाय ताईंचा.
अगं माप, अगं माप.
ताईंचा व्हिडिओ कॉल आलाय. हा हा, खवळ का आता? आता खवळा बरं तिला.
अवघड. पिवड्या, हे पिवड्या. न्या, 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 तू माझं पिलू नाही ना.
अहो, तुम्हाला नाव सांगत होते.
घेतली लगेच होय. बघ किती नाटकी खोर पोरगे. का का का.
बरोबर.